सर्व शेतकरी बांधवांचे आपल्या किसान अपडेट न्यूज चॅनलवरती मनपूर्वक स्वागत आहे. सर्व शेतकऱ्यांना मिळणार नुकसान भरपाई. या 17 जिल्ह्यांमध्ये 775 कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत महाराष्ट्रातील विविध भागांमध्ये अतिवृष्टी आणि पूरस्थितीमुळे शेतीत मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. यामुळे राज्यातील शेतकऱ्यांची अवस्था बिकट झाली असून ते शासनाच्या नुकसान भरपाईची वाट पाहत आहेत. या परिस्थितीमुळे मका, मूग, उडीद, तूर, बाजरी, सोयाबीन, कापूस, ऊस आणि फळबागांसह विविध पिकांचे 42 लाख एकरपेक्षा जास्त क्षेत्रावर नुकसान झाले आहे. सद्यस्थितीत पाऊस सुरू असल्यामुळे नुकसानीचीही आकडेवारी काढण्याची शक्यता आहे. आतापर्यंत जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्यांमधील नुकसानीचे पंचनामे पूर्ण झालेल्या पहिल्या टप्प्यातील 17 जिल्ह्यांमधील 11,24,000 शेतकऱ्यांना 784 कोटी रुपयांपेक्षा जास्त नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. या निधीचे वितरण KYC प्रक्रियेद्वारे सुरू केले जाईल. नांदेड जिल्ह्याला सर्वाधिक फटका बसला असून तिथे 6,48,533 हेक्टर क्षेत्राचे नुकसान झाले आहे. नांदेड जिल्ह्यातील 7,84,313 शेतकऱ्यांसाठी 553 कोटी 48,65,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली आहे. 18 सप्टेंबर 2025 रोजी परभणी, सातारा आणि सांगली जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी मदत मंजूर करण्यात आली आहे. परभणी जिल्ह्यातील 2,38,530 शेतकऱ्यांसाठी 128 कोटी 55,38,000 रुपये मंजूर झाले आहेत. तर सातारा जिल्ह्यातील 142 आणि सांगली जिल्ह्यातील 13,475 शेतकऱ्यांसाठी 7 कोटी 48,61,000 रुपये मंजूर झाले आहेत. धाराशिव, सांगली आणि कोल्हापूर जिल्ह्यामध्ये झालेल्या नुकसानीसाठी 88,96,000 रुपयांची नुकसान भरपाई मंजूर झाली आहे. यामध्ये धाराशिव जिल्ह्यातील 266 शेतकऱ्यांना 22 लाख मिळणार आहेत. सांगली आणि कोल्हापूरमधील 161 शेतकऱ्यांना 7 लाख रुपये, तर कोल्हापूर जिल्ह्यातील 768 शेतकऱ्यांना 59,94,000 रुपयांची भरपाई देण्यात आली आहे.
अमरावती विभागामध्ये जून 2025मध्ये झालेल्या नुकसानीसाठी अकोला, बुलढाणा आणि वाशिम या तीन जिल्ह्यांमध्ये 10,407 शेतकऱ्यांसाठी 10 कोटी 52 लाख रुपयांची नुकसान भरपाई मंजूर करण्यात आली होती. यात बुलढाणा जिल्ह्यातील 8,397 शेतकऱ्यांचा समावेश होता. नागपूर, वर्धा, चंद्रपूर, हिंगोली आणि सोलापूर जिल्ह्यांमध्ये जून ते ऑगस्ट 2025 या कालावधीत झालेल्या नुकसानीसाठी 12 सप्टेंबर रोजी निधी वितरणाला मंजुरी मिळाली आहे. नागपूर विभागातील नागपूर, वर्धा आणि चंद्रपूर येथील 24,841 शेतकऱ्यांसाठी 13 लाख कोटी 56 लाख 59 हजार रुपये, हिंगोली जिल्ह्यातील 395 शेतकऱ्यांसाठी 18,28,000 रुपये, तर सोलापूर जिल्ह्यातील 5,910 शेतकऱ्यांसाठी 59 कोटी 79 लाख 6 हजार रुपयांची भरपाई मंजुरी झाली आहे. या वैयक्तिक जून 2025मध्ये कोकण विभागातील रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमधील 1,875 शेतकऱ्यांना 37,40,000 रुपयांची नुकसान भरपाई 12 सप्टेंबर रोजी मंजुरी झाली आहे. ही मंजुरी झालेली भरपाई पहिल्या टप्प्यातील पंचनामे पूर्ण झालेल्या नुकसानीसाठी आहे. जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमधील पावसामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे अजूनही सुरू असून ही आकडेवारी वाढत आहे. त्यामुळे एकूण नुकसान भरपाईची रक्कम 4,000 कोटी रुपयांपर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. शेतकऱ्यांना असेच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.